नमस्कार मित्रांनो, आज ब्लॉगचं कारण असं आहे की आज आहे पंधरा ऑगस्ट आणि आज सोसायटीमध्ये जे जे कार्यक्रम होणार आहे, जे जे इव्हेंट्स होणार आहे ते मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तरी तुम्ही हा पूर्ण ब्लॉग बघावा. मित्रांनो, अशा प्रकारे सगळेजण आलेले आहेत. राकेश भाऊ पण आलेला आहे. पूर्ण तयारी चालू आहे सोसायटीत.
आणि विलायती रामजी हे भारत मातेचं पूजन करत आहेत. त्यांनी शंभरी पार केलेली आहे. तर सर्वांनी
समीर भाऊ आलेला आहे मित्रांनो.
गुड मॉर्निंग.
विक्की भाई पण आलेले आहेत आणि सर्व पब्लिक पण आलेले आहे.
तर असं वटवृक्ष असलेले हे व्यक्तिमत्व आपल्याला आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेलं आहे. तर मी सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
खूप छान सजवलंय. राकेश भाऊ बघा काय करतोय.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हा, इकडे या, पटांगणात या, पब्लिक मध्ये नका उभं राहू, पटांगणात या.
या वयात सुद्धा त्यांचा उत्साह खरोखर वाखाणण्याजोगा आहे. आपल्या सर्वांना आदर्श ठरावा. एकशे एक वर्ष झालेली आहेत त्यांना. अतिशय दुर्मिळ असतं. आपला प्यारा तिरंगा आता काही क्षणातच विजयी विश्व तिरंगा प्यारा, झेंडा ऊंचा रहे हमारा.
एक साथ सलामी दे.
जय हिंद. जनगण मन अधिनायक भारत माता की.
चमकी थी तलवार शिवाजी मुगलों के दरबार में, और हंसते बचपन ने दी थी कुर्बानी दीवार में, और गूंजी थी हुंकार प्रताप की मेवाड़ी नक्कारों में. मूल्य चुका है आजादी का, नहीं मिली है नारों में, नहीं मिली है.
तिथं
प्रितेश भैया क्या बोल रहे?
Happy Independence Day. Happy Independence Day.
Same to भैया.
Happy Independence Day.
Same to भाऊ. काय काय म्हणशील तू समीर भाऊ?
जय भारत, जय किसान.
समीर भाऊ, काय तुला पंधरा ऑगस्ट बद्दल काय बोलायचं आहे का?
मी खूप अभिमानी आहे की भारताला स्वातंत्र्य भेटला आणि
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मित्रांनो, कार्यक्रम झालेला आहे अशा प्रकारे खूपच छान. राकेश भाऊ हे आलेले आहेत, यांना सकाळपासून जायचे, जाईना झाले.
कल सुबह पनवेल जाना, फाइनली जा रहा हूँ. चलो.
कब जा रहे हो?
प्रितेश भैया बाय बाय,
पक्का जा रहे हो?
जल्दी आ जाओ.
जा रहा भाई.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
विकी भैया.
भारत माता की जय.
भारत माता की वंदे वंदे.
विक्की भाई, कैसा हुआ कार्यक्रम?
मस्त एकदम, भारत माता की जय.
अभी आगे क्या है अपना प्रोग्राम?
अभी बच्चों का और बड़े लोग जो भी गाना डांस का प्रोग्राम, देशभक्ति के गीत संगीत होंगे.
अँकरिंग तुम करने वाले ना?
कर लेंगे भाई.
कडक एकदम.
एकदम. आप खाली वीडियो लेते रहो, बहुत सारे कड़क आपको कंटेंट देने वाला है.
आज लय मजा येणार आहे मित्रांनो. कमीत कमी दहा ते पंधरा परफॉर्मन्स आहेत आणि आता खाली त्याच्यानंतर एक कार्यक्रम पण आहे अं, अल्पवराचा, नाश्त्याचा. क्रिशा भेटलेली आहे मित्रांनो, तिचा एक डान्स परफॉर्मन्स आहे आता. आपण बघू कसा होतोय. हळूहळू सगळे लोक यायला लागलेली आहेत. पब्लिक येत आहे अजून मित्रांनो, टाइम लागतोय जरा पब्लिकला यायला. कार्यक्रमाच्या आधी गप्पा मारतात ते सगळे. या यांनी सोसायटीतले लोक खाली येतात मित्रांनो, नाहीतर असं रोज कोण कुणाला भेटत नाही. पब्लिक आल्यावर चालू करणार आहे कार्यक्रम. हे मास्तरची नेहमी याच्याकडे नावं द्यायला दिली होती मित्रांनो, यांनी सगळी नावं उलटी पालटी केलेली आहे. काय करायचं काय कळलं नाही याला, कशाला काम देतात.
दरवर्षी एकच काम असतं, इकडे नावं घ्यायची, तिथे पण नावं कधी नीट घेत नाही.
दुनिया को तब गिनती आई तारों की भाषा भारत ने दुनिया को पहले.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. आओ बच्चों, हमें दिखाए सभी हिंदुस्तान.
हमारे विजय भाई बोल रहे हैं मस्ती का, मैं तो बोलता हूँ बच्चों को सिर्फ मस्ती करनी चाहिए.
खिचडी आलेली आहे आपली, बघू रे खिचडी. वा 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 वा, एक नंबर दिसती तर एक नंबर आहे.
आगे आ जाओ, चम्मच निकालो, चम्मच.
समीर भाऊ, कसा झाला कार्यक्रम?
जबरदस्त.
छान झाला ना कार्यक्रम? सुमित, एकदम छान झालेला आहे कार्यक्रम. खिचडी खातोय आता.
तरटे सर आलेत.
एक नंबर झाली खिचडी. नितीन सर, खिचडी कशी झाली?
एकदम छान, एकदम टेस्टी झालेली आहे.
मस्त झाली खिचडी. समीर भाऊ, खिचडी कशी?
जबरदस्त.
हा, काय झालं समीर भाऊ?
एकदम छान प्रतिसाद भेटला. खिचडीची चव पण खूप छान आहे. व्यवस्थितपणे बनवली, ना तिखट ना गोड, खूप छान बनवली.
आणि कार्यक्रम पण खूप सुंदर झालेला आहे.
सगळ्यांनी खूप चांगला परफॉर्मन्स दिलेले आहेत. आता हे आपल्याला राकेश भाऊच्या फोटोग्राफीमध्ये समजूनच जाईल.
एकच परफॉर्मन्स, एकानेच परफॉर्मन्स घाण दिलाय, तर आपल्याला माहितीच आहे.
बोलायची गरज नाही, डायरेक्ट कॅमेरा जातो, ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक कॅमेरा जातो मित्रांनो.
कोणीतरी घाण केली पाहिजे ना.
मग सगळ्यांनी चांगली कामं करून कसं होणार?
चांगलं कधी कळेल? ज्यावेळेस कोणतरी खराब करेल त्या.
असं कोणतर मध्ये मध्ये घाण करायला पाहिजे मित्रांनो आपल्यामध्ये. आहे सुमित, सुमित खिचडी कशी? मित्रांनो, अशा प्रकारे एकदम छान कार्यक्रम घेतलेला आहे आपण आणि विकी भायांनी पण खूप छान अँकरिंग केलंय. श्रेयशनी एकदम छान कॉर्डिनेशन केलं सॉंग्सचं आणि साऊंड सिस्टीम पण बघितली. राकेश भाऊने एकदम फोटोशूट मस्त केलंय आणि एकदम छान कार्यक्रम झालेला आहे.
बात तो सही है.
आता आलोय मित्रांनो मिसळ खायला. वृंदावन मिसळ स्पाइन रोडला आहे. खूप गर्दी आहे, वेटिंग आहे इथं, पंधरा मिनिटं वेटिंग आहे. आता सगळेजण आलेलो आहे. विक्की भैयाचा उपास आहे.
पण विकी भाई आमचा आहे खास, म्हणून तो बोलला मी फक्त पिणार छास.
आणि तुम्ही खावा दोन घास.
तुमच्यासाठी ठेवतो साईडला.
खूप गर्दी आहे, पंधरा मिनिटं वेटिंग आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
पंधरा मिनिटात होईल वाटत नाही.
Two thousand years later.
एक तास वेटिंग केल्यानंतर हा टेबल भेटलेला आहे आम्हाला. एवढी गर्दी होती इथं मिसळला. आता मिसळची टेस्ट कशी आहे बघू. मिसळ खूपच छान आहे मित्रांनो.
ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
मास्तर, मिसळ कशी आहे? प्रदीप सर, मिसळ कशी आहे?
स्पेशल मिसळ.
विक्की भाईने मिसळ नाही घेतली, उपास आहे त्यांचा. कढीवडा कसा आहे समीर भाऊ?
जबरदस्त, एक नंबर, मस्त.
अशाच प्रकारे भेटू आपण नवीनच पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.